नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण भारुड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. वेळ नाही तुझ्याशी बोलायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. हो हो हो. अग सुना आहेत मला तीन, एक बसली माहेरी जाऊन. अग सुना आहेत मला तीन, एक बसली माहेरी जाऊन, दुसरी गेली वेगळी राहून. काम नाही सुचे तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. काम नाही सुचे तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. हो हो हो. अग नातवंडाची शाळेची घाई, स्वयंपाकाला आली नाही बाई. अग नातवंडाची शाळेची घाई, स्वयंपाकाला आली नाही बाई. दुखणं आलं मोलकरणीला, येऊ कशी कशी मी भजनाला. दुखणं आलं मोलकरणीला, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. हो हो हो. अग एक गेला एक येई, पाहुण्याला तर बाई दमच नाही. एक गेला एक येई, पाहुण्याला तर बाई दमच नाही. चैन मिळे ना हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. चैन मिळे ना हाताला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. हो हो हो. भजनाला जाण्याची तयारी केली, ऑफिस मधून स्वारी आली, अग भजनाला जाण्याची तयारी केली. ऑफिस मधून स्वारी आली, इनकार केला मला जाण्याला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. इनकार केला मला जाण्याला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. वेळ नाही तुझ्याशी बोलायला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. धन्यवाद.